आपण पाहत आहात mandeshi news. म्हसवड येथे कोयता गँग सक्रिय झाले असून कोयत्याच्या साहाय्यानं धाक दाखवून एका ज्येष्ठ नागरिकाला लुटल्याची घटना म्हसवड येथे नुकतीच घडलेली आहे. यामुळं ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याबाबतची घटना अशी, म्हसवड येथील सर्किट हाऊस परिसरामध्ये राहणारे राजाराम गणपत केवटे व त्यांच्या पत्नी सौ सिंधू राजाराम केवटे यांना कोयत्याचा धाक दाखवून अज्ञात चार चोरट्यांनी सुमारे 1,97,000 रुपयाचे सोने लुटल्याची घटना नुकतीच घडलेली आहे. यामध्ये सोन्याच्या बांगड्या, त्याचप्रमाणे सोन्याची अंगठी, गंठण असा एकूण 1,97,500 रुपयाचा ऐवज आणि दोन मोबाईल या चोरट्यांनी जबरदस्तीने चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. कोयता गँग या परिसरामध्ये प्रथमच सक्रिय झाले असून कोयत्याचा धाक दाखवून या चोरट्यांनी एका ज्येष्ठ नागरिकाला लुटल्यामुळं या परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा ज्येष्ठ नागरिक ठाणे येथे BSTमध्ये कामाला होता. निवृत्तीनंतर त्याने म्हसवड येथील सर्किट हाऊस परिसरामध्ये नुकतेच घर बांधलेले होते. या घरामध्ये दोघेच राहत असताना अचानक चार जण त्यांच्या मुलाचे मित्र आहे असे सांगून घरामध्ये घुसले व त्यांनी ही चोरी केली. सदर घटनेची म्हसवड पोलीस स्टेशन येथे नोंद करण्यात आली असून DYSP Ashwini Shendge यांच्या मार्गदर्शनाखाली API Birajdar व उपनिरीक्षक वाघमोडे अधिक तपास करीत आहेत.